श्री स्वामी समर्थ. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. पवनपुत्र हनुमानजी यांचा जन्मोत्सव म्हणून हा दिवस ओळखला जातो. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला. हनुमानाचे खऱ्या मनाने स्मरण केले, त्यांची उपासना केली तर प्रत्येक संकटात ते आपल्या भक्तांचे रक्षण करत असतात. हनुमान जयंती म्हणजेच हनुमान यांचा जन्मदिवस म्हणजेच हनुमान जन्मोत्सव. यंदा हा हनुमान जन्मोत्सव हा बारा एप्रिल रोजी साजरा केला जाणार आहे. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती बारा एप्रिलला पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तेरा एप्रिलला सकाळी पाच वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे हनुमान जन्मोत्सव म्हणजेच हनुमान जयंती ही शनिवारी बारा एप्रिलला साजरी केली जाणार आहे. योगायोग म्हणजे शनिवार जो आहे तर तो हनुमानांचा वार आहे आणि यंदा हनुमान जयंती ही शनिवारी आलेली आहे. भारतामध्ये काही भागांमध्ये शनिवार तर काही भागांमध्ये शनिवार व मंगळवार तर हे हनुमानांचे वार मानले जातात. आणि जेव्हा हनुमान जयंती शनिवारी किंवा मंगळवारी येत असते तेव्हा त्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होत असते. तर यंदा हा जो दुर्मिळ योगायोग जुळून आलेला आहे तर या योगावरती आपल्याला काही साधे सोपे उपाय करायचे आहेत. एके ठिकाणी आपल्याला फक्त एक लिंबू व काळे उडीद ठेवायचे आहेत. आपल्या घरामध्ये सततचे आजारपण असेल किंवा आपली कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हिंदू धर्मामध्ये हनुमानाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. हनुमानाची रोज पूजा केली तर आयुष्यात कोणतीही संकटे येत नाहीत. अष्टसिद्धी आणि नवरिद्धींचा हनुमानाला आशीर्वाद आहे. त्याचप्रमाणे हनुमान हे ऊर्जा, शक्ती, भक्ती व ज्ञानाचे प्रतीकसुद्धा मानले जातात. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांचे विशेष आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आता आपण जो लिंबाचा आणि काळ्या उडदांचा उपाय करणार आहे तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कधी करायचा आहे तर याचीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपण या व्हिडिओमध्ये लिंबू आणि काळ्या उडदाच्या उपायाबरोबरच अजूनसुद्धा साधे सोपे उपाय पाहणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला जर शनीची साडेसाती असेल किंवा कोणत्याही प्रकारची बाधा असेल किंवा आपल्या जीवनामध्ये सततचे आजारपण असेल, काही केल्या आजारपण कमी होत नसेल, आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत आहे, तर अशी जर समस्या असेल तर मग आपल्याला काय करायचं आहे तर एक वाटी घ्यायची आहे.
त्या वाटीमध्ये तेल घ्यायचं आहे. आपण तिळाचं तेल घेऊ शकतो किंवा मोहरीचं तेल घेऊ शकतो किंवा आपलं साधं तेल जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. तर त्या वाटीमध्ये आपल्याला तेल घ्यायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर अकरा काळे उडीद जे आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्या तेलामध्ये टाकायचे आहेत. यानंतर आपल्या स्वतःसाठी आपल्याला जर हा उपाय करायचा असेल तर या तेलामध्ये स्वतःचा चेहरा आपल्याला पाहायचा आहे किंवा आपल्या घरातील इतर व्यक्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा असेल, म्हणजे एखाद्या व्यक्तीला शनीची साडेसाती असेल किंवा एखादी व्यक्ती आपल्या घरातील सतत आजारी आहे, मग ती व्यक्ती छोटी असो अथवा मोठी असो, तर अशा कोणत्याही व्यक्तीसाठी आपल्याला जर हा उपाय करायचा असेल मग त्या व्यक्तीचा चेहरा आपल्याला या तेलामध्ये दाखवायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे तर हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमानास हे तेल जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. त्या तेलामध्ये जेव्हा आपले प्रतिबिंब पडते किंवा ज्या व्यक्तीसाठी आपण उपाय करतो त्या व्यक्तीचे प्रतिबिंब पडते तेव्हा त्या वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या वाईट शक्तींचे सुद्धा प्रतिबिंब पडत असते. आणि म्हणून आपण जेव्हा हे तेल मारुतीस अर्पण करतो तर त्यावेळेला त्यातील ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्यांचा नाश होत असतो. म्हणून आपल्याला अशा प्रकारे हा साधा सोपा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बाहेरील बाधा असेल किंवा इतर काही वाईट शक्तींचा त्रास असेल तरी आपण हा उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला इतर जर काही समस्या असतील, आर्थिक समस्या असतील किंवा आपल्याला पितृदोषाचा त्रास असेल तर मग आपल्याला काय करायचं आहे, अकरा काळे उडीद घ्यायचे आहेत, हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला एक दिवा लावायचा आहे. चमेलीच्या तेलाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम, किंवा आपण तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकतो. आणि दिवा लावल्यानंतर मारुतीस आपल्याला शेंदूर अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायचे आहेत आणि यानंतर अकरा काळे उडीद जे आहेत तर ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आपल्याला अकरा वेळेला हनुमान चालिसा म्हणायची आहे. आता अकरा वेळेला हनुमान चालिसा म्हणणे शक्य नसेल, आपल्याला जर एवढे सगळे करता आले नाही तर एक वेळेला हनुमान चालिसा म्हणायची आहे. शक्य झालं तर एक वेळेला रामरक्षा जी आहे तर ती आपल्याला म्हणायची आहे. आणि एकशे आठ वेळेला आपल्याला ओम हम हनुमंते नमहा, ओम हम हनुमंते नमहा तर हा मंत्र म्हणायचा आहे. आणि हे काळी उडीद जे आहेत तर ते हनुमानास अर्पण करायचे आहेत. तर अशा प्रकारे काळ्या उडदांचा उपाय जो आहे तर तो आपण करू शकतो. याचप्रमाणे इतर आपली जर एखादी इच्छा असेल, एखादी कठीण इच्छा आहे, बऱ्याच दिवसापासून पूर्ण होत नाही, तर मग काय करायचं आहे तर आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू हे नवीन असावं, नवीन कोरं करकरीत लिंबू घ्यायचा आहे. लिंबाला कुठेही डाग पडलेला नसावा किंवा लिंबू खराब झालेलं नसावं, तर व्यवस्थित असं लिंबू जे आहे तर ते घ्यायचं आहे. आणि चार फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत, अखंड आणि फूल असलेल्या लवंगा. लवंगांना पुढे जे फूल असते तर ते असायलाच हवे, तर अशा फूल असलेल्या चार लवंगा घ्यायच्या आणि आपल्याला हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना आपल्याला तेलसुद्धा घेऊन जायचं आहे. तेलाचा दिवा आपल्याला त्या ठिकाणी लावायचा आहे.
त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हनुमानांना शेंदूर अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि अकरा रुईच्या पानांची माळसुद्धा आपल्याला अर्पण करायची आहे. अकरा रुईची पाने घ्यायची, त्याची माळ बनवायची आणि ती आपल्याला अर्पण करायची आहेत. या प्रत्येक पानावरती आपण शेंदुराने श्रीराम जरी लिहिलं आणि अशी माळ अर्पण केली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जे लिंबू घेतलेला आहे आणि चार लवंगा घेतलेल्या आहेत तर त्या लिंबाला चार बाजूला त्या चार लवंगा खोचायच्या आहेत. अकरा वेळेला हनुमान चालीसा म्हणायची आहे आणि यानंतर आपली जी इच्छा आहे तर ती इच्छा बोलायची आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला हनुमानजींना प्रार्थना करायची आहे आणि हे त्यांना अर्पण करायचं आहे. आपल्याला थोडा वेळ ते तिथेच राहू द्यायचं आहे आणि त्यानंतर घरी परत येताना आपल्याला आपण जे अर्पण केलेलं लिंबू आहे, ज्याला आपण लवंगा खोचलेले आहेत, तर ते लिंबू आणि लवंगा आपल्याला उचलायचं आहे आणि घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर एका झाडाखाली छोटासा खड्डा काढायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला ते पुरून टाकायचं आहे. फक्त एकदाच हनुमान जयंतीच्या दिवशी आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. कोणत्याही इच्छेसाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. याचप्रमाणे आपण अजूनसुद्धा काही छोटे छोटे उपाय करू शकतो. हनुमान जे आहेत तर ते चिरंजीवी आहेत, ते अजरामर आहेत, म्हणजे आजही ते जिवंत आहेत. शरीर कमावण्याची ज्यांना आवड आहे तर त्यांनी या दिवशी आवर्जून हनुमानाची पूजा करावी, उपासना करावी. त्याचप्रमाणे हनुमान जे आहेत तर ते शक्ती, स्फूर्ती आणि ऊर्जेचे प्रतीक आहेत. असे म्हणतात की हनुमानाचे नित्यनेमाने दर्शन जो व्यक्ती घेतो तर त्याच्यावरील सर्व संकटे हनुमान जे आहेत तर ते दूर करत असतात. तसेच या दिवशी मारुती स्तोत्राचे पठण केले तरीसुद्धा अनेक फायदे होतात. ज्या भागामध्ये जशी पूजेची पद्धत आहे तर तशी आपण या दिवशी जर हनुमानांची पूजा केली तर आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपण काही वस्तू ज्या आहेत तर त्या दान स्वरूपामध्ये गरीब गरजूंना देऊ शकतो. तर या वस्तू कोणत्या, तर दूध, तांदूळ, खडीसाखर, लाल वस्त्र, नारळ, सफरचंद, गूळ खोबरे, शेंगदाणे. तर या वस्तू जर आपण दान केल्या तर याचे सुद्धा शुभफळ प्राप्त होते आणि आपल्याला पुण्याची प्राप्ती होत असते. हनुमानांना ध्यान आणि शांतता ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये पूजापाठ होतो तसे ज्या घरामध्ये शांतता आहे तर त्या घरावरती हनुमानांची कृपा जी आहे तर ती सदैव राहते. म्हणून आपल्याला घरातलं वातावरण जे आहे तर ते शांत ठेवायचं आहे, प्रसन्न आणि सकारात्मक ठेवायचं आहे. तर अशा छोट्या छोट्या जरी आपण गोष्टी केल्या तरीसुद्धा आपल्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या हनुमानांच्या कृपेने पूर्ण होत असतात.